नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सत्तावीस January दोन हजार सव्वीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ येत नव्हते, पण आता रेग्युलरली व्हिडिओ चालू होतील. आपल्या चॅनलवरती कनेक्ट राहा, व्हिडिओ शेअर करत चला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. तर चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. पिकअपच्या तिसऱ्या लाईनपासून सुरुवात केलेली मित्रांनो आपण. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय भाव गेले काका? पंधराशे. कुठला कांदा? निंबाळे. ओके, पंधराशे रुपये ड्राय माल आहे, पंधराशे. सुपर क्वालिटी साईज पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे भाऊ? घरगुती. ओके. किती गेले हो आपले? तेरा एक. कुठला कांदा? कातरणीचा. तेराशे एक. मिक्स साईज आहे मित्रांनो, तेराशे एक. परत चट्टे पण आहे, तेराशे एक. कोणत्या बियाण्याचं होतं हे? रेग्युलर. तेराशे एक रुपये. भाऊ आपले हो माहिती नाही. बरं, काय गेले हे तुमचे?
तेराशे पंच्याहत्तर.
तुमचे तेराशे पंच्याहत्तर, one thousand three hundred seventy five rupees per quintal. कुठला माल आहे?
कातरणी.
कातरणी. कोणत्या बियाण्याचं येतं?
डबल पत्ती.
डबल पत्ती. नमस्कार. नाही नाही, विसरलो नाही. काय भाव गेले तुमचे?
चौदा ऐंशी.
चौदा ऐंशी. कुठला आहे माल? कातरणीचाच का? बरं, चौदा ऐंशी. बियाणं आपलं?
नारळी.
नारळी का? बरं बरं. चौदाशे ऐंशी.
ऐंशी रुपये.
ओके, चांगला गेलेला आहे. चौदाशे ऐंशी रुपये. पूर्ण गाडी उकरलेली बघू शकता, एक सारखा माल आहे. किती दिवस झालेले कापून याला?
याला सात सात दिवस झाले.
सहा सात दिवस. ओके. केले दादा?
चौदाशे अकरा.
चौदा अकरा, one thousand four hundred eleven rupees. कुठला आहे माल आपला? कातरणीचीच लाईन आहे का ही सगळी? ओके, चौदाशे अकरा रुपये. काय भाव गेले? काय गेले?
नाही यायची का?
काय गेले?
येणारच नाही.
चौदाशे साठ. बर, चौदाशे साठ, one thousand four hundred sixty rupees. किती गेली गोल्टी? सहाशे रुपये गोल्टी आहे, बघू शकता. कुठली गोल्टी आपली? जोपूळ. बर, सहाशे रुपये जायले. तेराशे चौदा, one thousand three hundred fourteen rupees. कुठला माल आपला?
पुरीचा आहे.
पुरीचा आहे का? तेराशे चौदा. कोणतं बियाणं हो याचं?
डबल पत्ती चायना.
चायना डबल पत्ती. किती दिवस झाले काढून आणि कापून?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस ना. ओके, ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी. बघू पुढं. भाऊ आपली?
नऊशे रुपये.
नऊशे. बर, रिजेक्शन आहे काय?
नाही नाही,
कांदेच असे झाले.
मालच तसा आहे.
कुठले?
जोपूळ, चांदवड जोपूळ.
चांदवड जोपूळ. बरं, नऊशे रुपये. मालाच असं कशामुळं? पाण्यामुळं.
पाण्यामुळं.
ओके. आपले किती गेले?
पावणे आठशे.
पावणे आठशे. गोल्टी सातशे पंच्याहत्तर. किती गेले? गेलो किती गेले?
साडे सोळा.
साडे सोळा. कुठला माल आहे आपला?
हे साडे पंधरा सोळा.
साडे पंधरा का? माल कुठला?
तर
कातरणीचा. बरं, कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. साडे पंधरा रुपये गेलेला आहे प्रति किलो, साडे पंधराशे रुपये प्रति क्विंटल. बरं, क्वालिटी आहे. क्वालिटीच्या मानाने बाजारभाव नाही कमी आहे ना?
कमी झाली.
बरोबर.
साईजच्या मानानं नाही भाव.
साईज पण चांगली झालेली. किती महिन्यात आला हा हार्वेस्टिंगला?
हा राईट, साडेतीन महिने.
साडेतीन महिन्यात आलाच का? बरं बरं, ओके. भाऊ आपले?
सोळा नव्याण्णव.
सोळा नव्याण्णव. बरं, सोळाशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. कातरणीचाच माल आहे. पावती आपल्याकडं सत्तावीस एक दोन हजार सव्वीस रोजी सोळाशे नव्याण्णव रुपये. सुपर क्वालिटी. बियाणं नारळीच का?
नारळी.
बरं बरं, ओके. हो गेले सोळाशे सोळा.
सोळाशे सोळा.
बरं, कुठला आहे आपला कांदा? देवरगाव.
साबरवाडी, देवरगाव.
हा, बर, सोळाशे सोळा.
सोळा सोळा.
काय वाटतं, पर परिस्थिती कशी वाटते? परवडतंय का नाही?
तर फारच भयानक आहे, पण मग आता आलं.
मागच्या वर्षीच्या तुलनेत काहीच नाही, लईच बॅड आहे.
नाही नाही, लईच बॅड आहे, बॅड.
आणि या वर्षी खर्च कसा आहे?
खर्च जास्त आहे ना, पाऊस वाढा पडायला लागला, दिवस लेट व्हायला लागले कांदे, खर्च वाढून गेले आणि भाव तर कमी होत चालले.
बरोबर. हा हा, बरोबर बरोबर. आणि ॲव्हरेज वगैरे?
ॲव्हरेज आता ह्या कांद्याला बरं आहे जेमतेम, पण भावाच्या तुलनेत जरा काही परवडेबल धंदा नाही.
हा हा, बरोबर बरोबर. भाव कमी झाला.
भाव कमी आहे.
<laughs> आलो आलो. काय भाव गेले? <laughs> आलो.
सोळाशे सोळा.
सोळाशे सोळा. बर, सोळाशे. कुठले? कातरणी.
कातरणीचे.
ओके, कातरणीचा कांदा आहे सोळाशे सोळा. पूर्ण लाईन कातरणीचीच आहे का नाही?
सगळं कातरणीचे.
बरं बरं, ओके. तुमच्याकडं काय आहे खासियत आहे? कांदे चांगलेच होते तुमच्या. जमीन चांगली काय?
बियाणे चांगले, जमीन थोडीशी मुरमाड टाईप, डोंगर भाग आला आमचा आला.
जमीन कशी आहे? मुरमाट आहे, पाण्याचा निचरा होणार आहे.
हा हा, पाण्याचा निचरा होणार जास्त आणि बियाणे आमचे चांगले सगळे.
बरं, ओके. बियाणं कोणतं आहे?
डबल पत्ती आहे, काही नारळी आहे काही.
नारळी. बरं बरं, ओके. नारळी तुमच्याच भागात तयार केलंय का लोकांनी?
हो, नारळी आपले पहिल्यांदा नाही का तुम्ही नारळी.
हा, बरं बरं बरं. सोळाशे सोळा रुपये. बोला, काय गेले आपले?
पंधराशे गेले ना आज.
पंधराशे गेले.
हां,
पंधराशे रुपये. कातरणी. काय वाटतंय आता तुमची परिस्थिती वाईटच झाली. कातरणीवाले खुश आहे का नाराज आहे या वर्षी?
वाटोळं झालं काय? वाटोळं झालं, नाराज आहे काय आता?
नाराज आहे.
मग पंधराशे रुपयात काय परवडतो कांदा सांगा ना?
बरोबर.
काहीच नाही परवडत.
किती भाडं आहे तुम्हाला
भाडं कातरणीवरून सत्तावीसशे रुपये भाडं आहे पिकअपला.
पिकअपला आणि ट्रॅक्टरला?
ट्रॅक्टरचं आणखीच नाही, ट्रॅक्टरमध्ये कोणी पण पिकअपला सत्तावीसशे रुपये भाडं आहे.
हा,
काय परवडतं पंधराशे रुपये?
बापरे.
काहीच नाही परवडत.
बरोबर. सत्तावीसशे गेलेले. अतिशय बिकट परिस्थिती या वर्षी झालेली आहे कांदा उत्पादकांची. म्हणजे सुरुवातीपासून बाजारभाव नाहीच आहे. उन्हाळ नाही आहे, उन्हाळ पण नाही आणि लालला पण नाहीच आहे.
खर्च खूप आहे,
आता आता नवीन जे चालू होईल त्यांना कसं राहू काय माहिती.
नवीनच चालू झाले आता असं सांगा ना तुम्ही.
आता हे तुमचे नवीन चालू झाले का दुसरं?
हा, नवीनच चालू आहे आता. हा.
हा, ओके ओके.
किती दिवस सीझन चालतो आता तुमच्याकडे जवळपास? अजून एक महिना का?
एक महिना, फेब्रुवारी एंडिंग पर्यंत सगळं आवरून जाईल.
सगळं आवरून जाईल, तेवढंच काहीतरी वाढलं तर बरं आहे.
वाढणार वाटतच नाही आम्हाला, आता अपेक्षाच नाही राहिली.
<laughs> हा ना. पंधराशे रुपये मालाच्या क्वालिटीनुसार बाजारभाव नाही मित्रांनो. पंधराशे रुपये गेलेले आहे. किती गेले काका हे? पंधराशे एक्कावन्न गेलेले मित्रांनो. सुपर क्वालिटी. कुठला कांदा? तळेगाव का? बरं, पंधराशे एक्कावन्न. कोणतं बियाणं आहे होय? नारळी का? बरं, किती दिवस झालेले का आपण?
चार पाच दिवस.
चार पाच दिवस. किती माल आहे अजून घरी?
तीन चार गाड्या आहेत.
तीन चार गाड्या राहिल्या. ओके. पंधराशे एक्कावन्न. डबल पत्ती मित्रांनो, बघू शकता. एक निघाली लालवरची का खाली परत लालच निघते. बघू पुढं. गेले
साडे पंधरा.
साडे पंधरा. कुठला कांदा? कातरणीचा. साडे पंधराशे रुपये. ओके. किती?
सोळा सोळा.
सोळाशे सोळा. बर, कुठला माल आहे? तळेगाव. सोळाशे सोळा. आणि हा
पंधरा सव्वीस.
पंधरा सव्वीस. बर, कुठला माल आपला?
तळेगाव रुईचा.
तळेगाव रुई. पंधराशे सव्वीस. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे फुल्ली. पंधराशे सव्वीस गेलेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. बघू पुढं. काय भाव गेले?
सोळाशे एकतीस.
सोळा एकतीस. कुठला कांदा? कातरणी. सोळाशे एकतीस रुपये. One thousand six hundred thirty one rupees per quintal. बियाणं नारळी का? बरं, सोळाशे एकतीस रुपये. शुक्रवारी होते का?
शनिवार होता ना.
शनिवारी. काय भाव गेले ते?
सोळाशे रुपये.
सोळाशे. बरं, ओके. आपले किती गेले?
पंधराशे सोळा.
पंधराशे सोळा. शनिवारी काय गेले होते?
सोळाशे.
सोळाशे गेले ते. आज कमी झाले.
आज जर्शी गेली दहा रुपयाने, त्याच्यातच समाधान झालं होईल फार.
बरं, सोळाशे सोळाशे सोळा आहे का?
सोळा सोळा.
हा, बरं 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 बरं. दहा वीस रुपये वर गेले.
आम्हाला लय मोठं आनंद वाटला सोळा सोळा.
<laughs> आणि या वर्षी तुमच्या मालाच्या तुलनेत मोल नाही होते मालाचा.
नाही नाही नाही, मार्केट नाही ना.
बरं बरं बरोबर आहे.
मागच्या वर्षाचे डायरेक्ट निम्म्यानं मार्केट मागे आहे.
निम्मा नाही, निम्म्यापेक्षा कमीच म्हणायचं.
निम्म्यापेक्षा कमी.
बरोबर.
तो गोल्ट आहे पहा आपला मागे.
सुपर क्वालिटी कुठं आहे मित्रांनो? सुपर क्वालिटी गोल्ट आहे. काय भाव गेलेला आहे?
नऊशे चौदा.
नऊशे चौदा रुपये. बरं, कातरणीचाच माल आहे. नऊशे चौदा गोल्टा. मोठा माल चालू आहे ना?
मोठा माल चालू आहे उद्या कोण कोण.
ओके ओके गोल्टा आहे नऊशे चौदा रुपये प्रति क्विंटल. गेली गोल्टी आठशे ऐंशी रुपये.
आठशे ऐंशी.
ड्राय गोल्टी. कुठले?
नारायणगाव.
नारायणगाव. बर, गेले हो?
बाराशे पाच.
बारा पासष्ट. One thousand two hundred sixty five rupees. Okay. काय भाव गेली?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न. One thousand two hundred fifty two rupees. कुठला कांदा आपला?
कानमंडळी.
कान मंडळी का? बरं, कोणत्या बियाण्याच होते? घरगुती का? बाराशे बावन्न ना? ओके, चालेल. काय भाव गेली आपली गोल्टी? पाचशे साठ का? बरं, कमी झाले बाजारभाव.
बाजारभाव लय कमी झाले.
<laughs> देवा चालू आहे.
देवावर चालू आहे सर.
काहीतरी घेऊन यायचं करू ना. बरोबर आहे.
हजार अकरा बाराशेच गेले पुढं.
पूर्ण अवघड आहे. हा हा बरोबर. पाचशे साठ रुपये गोल्टी.
हा, बाराशे पंचवीस.
किती गेले? बारा पंचवीस. बरं, कुठला आहे माल?
सोग्रस.
सोग्रस बाराशे पंचवीस. हे कशामुळे झालं? बियाणं खराब निघालं काय?
नाही नाही, जास्त पाणी.
जास्त पाणी.
हम्म.
बरं, बाराशे पंचवीस. पावसाचं का तुम्ही भरलं जास्त?
नाही नाही हो, पावसाला ना आम्ही कायला भरू, आम्ही पंधरा दिवसांना भरितो.
<laughs> ओके. <laughs> बरं बरं, बाराशे पंचवीस गेलेले. बघू पुढं. बाराशे अठ्ठावीस, one thousand two hundred twenty eight rupees. कुठला कांदा? मुळाने. बरं, ओके. दादा हे बारा पंच्याहत्तर.
बाराशे पंच्याहत्तर.
बरं, कुठला आहे माल आपला?
निंबाळ्याचा.
निंबाळी. बाराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बघू पुढं. बाराशे बावन्न रुपये. किती गेले दादा हे? बाराशे साठ. बर, one thousand two hundred sixty rupees, बाराशे साठ रुपये प्रति क्विंटल. बघू पुढं. काय भाव गेले? सोळा चाळीस. बर, one thousand six hundred forty rupees. Super quality मित्रांनो. साईज कलर बघू शकता. पन्नास पंचावन्न साठ एम एम साईज आहे. कलर पण चांगला आहे. डबल पत्ती कांदा. कुठला आहे मग? कोणता बियाणं? नारळी. डाऊन झालं ना? शनिवारी किती गेलं तर? हा ना, बरं. हलके कांदे होते ते. ओके, सोळाशे चाळीस गेलेले आहे. बघू पुढं आपण. भाऊ आपले किती गेले हो?
पंधरा पंच्याहत्तर.
पंधरा पंच्याहत्तर. ओके, कातरणीचाच आहे. पंधराशे पंच्याहत्तर. हे हो सोळाशे.
सोळाशे रुपये.
बरं, कातरणीचाच माल. सोळाशे रुपये गेलेले. साईज कलर सर्व चांगलं आहे. काय या वर्षी बसतंय का नाही नियोजन बा?